नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून बॉण्ड ब्राह्मण संघटनेतर्फे पंढरपुरातील पांडुरंग मंगल कार्यालय, कवठेकर गल्ली येथे पाककला पाककृती स्पर्धा झाली. बटाटा तांदूळ, मटार तांदूळ आणि लाल भोपळा यापैकी कोणत्याही एका कॉम्बिनेशनचं पदार्थ तयार करून आणणे, यासोबतच भाग घेणाऱ्या प्रत्येक महिलेला सन्मानचिन्ह देण्यात आले. जागतिक महिला दिनानिमित्त समाजातील महिलांचं एकत्रीकरण करावे आणि त्यांना रोजच्या कामातून विरंगुळा आणि मनोरंजन व्हावं यासाठी या उद्देशाने हा कार्यक्रम घेण्यात आला.
नमस्कार. जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बॉन्ड ग्रुप म्हणजेच Brahmin Organisation for Native Development शाखा पंढरपूर च्यातर्फे आम्ही महिला दिनाचे औचित्य साधून पाककृती स्पर्धा, विविध गुणदर्शन स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्यासाठी भरपूर महिलांचा प्रतिसाद मिळालेला आहे. बॉन्डनी हे जे व्यासपीठ आम्हाला मिळवून दिलं आहे त्यासाठी बॉन्डचे खूप खूप धन्यवाद आणि सर्व सहभागी महिलांचेही धन्यवाद. अतिशय सुंदर पाककृती इथे सादर झालेल्या आहेत आणि खूप सुंदर.
किती महिलांनी सहभाग घेतला यामध्ये?
101 महिलांनी घेतलेला आहे सहभाग.
ठीक आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.